तर आजचा हवामान अंदाज आणि तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर पण असं स्टेटसला ठेवलंय की तुम्ही लाईव्ह पण परत चालू करता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आणि पेरणीमध्ये बी काही अडथळा निर्माण होणार आहे का, असा काही वातावरण बदल होणार आहे का?
आजच काही पंढरपूर, सातारा, सांगली, अहमदनगरमध्ये ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल आणि ही जी पावसाची सुरुवात आहे ती अजूनही दोन दिवसामध्ये आणखी वाढेल. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आठ तारखेला बऱ्याच ठिकाणी पाऊस असेल, त्यामध्ये पुणे, सांगली, सातारा जे आजही आहे आणि ते सहा, सात, आठ या काळामध्ये सुद्धा पडणारच आहे. म्हणजे या दोन तीन दिवसामध्ये चांगलंच पावसाचं वातावरण बनणार आहे. त्यामध्ये व्याप्ती जी राहणार आहे ती परवाच्या दिवशी म्हणजे सात आठ तारखेला सुद्धा जास्त आहे. आणि विशेष म्हणजे आता काही पेरण्या वगैरे चालू असतील तर मला वाटतं अहमदनगरच्या शेतकऱ्यांनी थोडं थांबलं तर बरं होईल, कारण की कमी ओलीमध्ये पेरण्यापेक्षा चांगली होणार होणार जर की पाऊस आहेच, पण पेरणी केल्याच्या नंतर जर पाऊस पडला तर ते पेरलेलं माल जे असेल ते खराब होऊन जातं. या दोन्ही गोष्टीकडे पाहिलं तर ह्या दोन गोष्टी त्यामध्ये समावेश आहे. आजचं जे वातावरण आहे ते भोकरदन, जाफराबाद, सिल्लोड कंडिशन कंडिशनवरती आहे आणि त्याचबरोबर लातूर परिसर, धाराशिव परिसर या भागातही आजचा पाऊस आहे. आणि विशेष म्हणजे अहमदनगरची दक्षिण बाजू जी आहे या भागात जर कोणाची सोयाबीन सोंगणी वगैरे असे काही कामं चालले असेल तर बरोबर अडीच ते तीनच्या दरम्यान यांनी शेतातलं काम थोडं बाजूला सरून आपलं जे काम आपण नियोजन करून ठेवले आहे, जसं की चुडी असेल, गंजी असेल, याचं नियोजन व्यवस्थापन दुपारच्या वेळेला करावं लागणार आहे.
तर काही शेतकऱ्याचे असे प्रश्न येतात की कोणकोणत्या भागामध्ये पेरणीला अडथळा निर्माण होऊ शकतो?
हॅलो, पेरणीचा अडथळा हा सर्वदूर अडथळा नाही आहे, वीस पंचवीस टक्के भागांना अडथळा होईल आणि त्याची नावं आपण जसं जसं पाऊस जवळ येईल आपल्या नऊ तारखेचा तसं आठ तारखेला लाईव्ह मध्ये डिक्लेअर करू. एका व्हिडिओमध्ये सगळ्या भागांची नावं घेता येणार नाही आपल्याला. हॅलो,
बोला.
एका व्हिडिओमध्ये आपल्याला सगळ्यांची नावं घेता येणार नाही, त्यामुळे आठ तारखेला डिक्लेअर करू आपण कुठे कुठे अडथळा असणार आहे. सहसा विदर्भामध्ये अडथळा आहे, अहमदनगरमध्ये अडथळा आहे, पुणे परिसरात देखील अडथळा राहू शकतो, कारण की पाऊस मोठा तिकडे उद्यापासून सुरू आहे.
हम्म हम्म
आजही कंडिशन सक्रिय होणार आहे.
हम्म.
हम्म
आणि पावसामध्ये काही वारे, विजाचा कडकडाट असा काही प्रकार आहे का?
हो नक्कीच. आज जर बघितलं आपण तर सोलापूरच्या काही भागांमध्ये आज विजांचा कडकडाट पाहायला मिळेल, सांगलीमध्येही पाहायला मिळेल. त्याचबरोबर उद्याच्या डेटला धाराशिव पट्ट्यामध्ये तसेच अहमदनगर पट्ट्यामध्ये सुद्धा विजांचा कडकडाट काही मोठ्या भागांना पाहायला मिळेल. सात आणि आठची कंडिशन देखील मोठी आहे. आजही दक्षिण भागामध्ये साळवा कासार परिसर असेल, श्रीगोंदा परिसर असेल, इकडे ही कंडिशन आहे. आणि वातावरण हे आजचं म्हणजे फक्त पश्चिम महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही, इकडे बुलढाणा, अकोल्यामध्ये सुद्धा अमरावतीच्या उत्तर भागामध्ये देखील ठिकठिकाणी सुरुवात होईल, पण अमरावतीची व्याप्ती आहे ती दहा टक्के राहील.
इकडे जालन्यामधले काही मोजके भागांना थोडे पडतील, पण त्याची व्याप्ती कमी आहे. सगळ्यात जास्त आजची जर व्याप्ती बघायला गेली आपण सहा ऑक्टोबरची, ही पश्चिम महाराष्ट्रात जास्त प्रमाणात राहणार आहे, ती पंचवीस टक्क्यावरती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जसं जसं दिवस आणखीन ओलांडेल, उद्या सातला त्यामध्ये तीस पस्तीस टक्के आणखीन फरक पडेल आणि आठ तारखेला तर बऱ्याच ठिकाणी तो पाऊस अहमदनगर जिल्ह्यामध्ये होणार आहे.
हम्म. हम्म.
बुधवारी सगळ्यात मोठी कंडिशन आहे अहमदनगरमध्ये.
हम्म. सर, काही प्रश्न आहे शेतकऱ्याचे की कारण की काही ठिकाणी वारंवार जिथे पाऊस जास्त प्रमाणात झाले त्या ठिकाणी अजून पण पाऊस एक दिवसा किंवा दररोज डेली पडत आहे, तर आणि काही ठिकाणी पाऊसच नाही पाहिल्यापासून पण, तर अशा ठिकाणी चांगला समाधानकारक पाऊस असेल का ह्या या पावसामध्ये?
नक्कीच, कारण काय असतं, ज्या ठिकाणी पाऊस सतत पडतो त्या भागांना एकही वेळ सोडत नाही.
हम्म.
मग हा पाऊस कसा सोडेल हा देखील प्रश्नच आहे.
हो.
तर हा पाऊस त्यांना सोडणार नाही, त्यामुळेच त्या भागातल्या शेतकऱ्यांनी जर काही महत्वाच्या पेरणी असतील आणि ते पावसाअभावी पावसामुळे नुकसान होणार असेल तर त्यांना थांबावंच लागणार आहे.
हम्म. हम्म.
कदाचित आपल्यावरती ज्यांचा विश्वास असेल त्यांनी या येणाऱ्या आठ नऊ तारखेपर्यंत थांबायचं चित्र स्पष्ट होणार आहे.
हम्म.
आणि नऊ तारखेपासून महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत पावसाचा जोर असणार आहे.
हम्म.
सर्व दूर पाऊस हा पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी घेईल असं काही नाही, तो भाग बदल आहे, विजांच्या कडकडाट राहील आणि ती सिस्टम देखील आता सक्रिय व्हायला अवघेच अठ्ठेचाळीस तास बाकी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर हळूहळू एक कोपरा घेत, जसं की दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र घेत, नंतर मराठवाडा, विदर्भ देखील एक दोन दिवसाच्या फरकाने ते घेणार आहे.
हम्म. हम्म. हो. अं, काही महत्वाचे प्रश्न शेतकऱ्यांना की अजून पण काही शेतकऱ्यांचे सोयाबीन सोंगणी चालू आहे, तर आता त्या शेतकऱ्यांनी सोयाबीनसाठी काही काय करावं? हा.
सोयाबीनचं खरं तर आता ह्या दोन दिवसामध्ये तरी होणार नाही, होणार असेल तर खूप चांगलं आहे.
हम्म.
आणि इथून पुढे फक्त पाऊस सांगितलेल्या काळामध्ये सतर्क कसं राहायचं शेतकऱ्यांनाही समजतं, त्या पद्धतीने त्यांना नियोजन करावं लागणार आहे.
हम्म.
जसं आपण लाईव्हच्या माध्यमातून आठ तारखेला लाईव्ह परत सुरू करतोय, लाईव्हच्या माध्यमातून जसं जसं आपण टायमिंग दिले असेल त्या जिल्ह्याला, त्या जिल्ह्यांनी त्या लाईव्हला तिकडे हजर राहायचे आणि त्या दिलेल्या सजेशननुसार जर पालन केलं तर नक्कीच ह्या काढणीच्या वेळेस सुद्धा नुकसान काही होणार नाही.
हम्म. हो. हो.